महाराष्ट्र व शिवसेना पक्षाशी गद्दारी करीत पक्षफोडीत अग्रक्रमाने भाग घेणाऱ्या आणि खोक्यांच्या जीवावर मतदारसंघातील नेते खरेदी करून निवडणूक जिंकू पाहणाऱ्या गद्दारांच्या वारसांना जनताच त्यांची जागा दाखवून देईल, असे परखड मत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी केले. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ पेड हतनूर सभेत बोलत होते. त्यावेळी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आणि जितेंद्र शेंडगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे, राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष राजू शेठ जानकर, विलास पाटील हातनूर आदी मान्यवर कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. ओंकार कोळी, Agrani News, vita.
Rashtrawadi Congress पक्ष शरदचंद्र शरदचंद्र पवार या पक्षाचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांच्या प्रचारानिमित्त आज आपण सर्व ग्रामस्थ एकत्र जमलेलो आहोत. उपस्थित असणारे सर्व हातनूर गावामधले सर्व ज्येष्ठ युवक, आज वैभवदादांची उमेदवारी खानापूर आटपाडी सांगली कसापूर सर्कलच्या आपल्या मतदारसंघासाठी निवड झाली. खरं तर वैभवदादा कुठल्या जोरावर आज उमेदवारी मिळवून आणलेली आहे हे तुम्हाला मी काही वेगळं सांगायला नको, कारण वारसा न सांगता कर्तृत्वाच्या जोरावर आज ही उमेदवारी वैभवदादांना मिळालेली आहे. पण ती उमेदवारी मिळत असताना, उमेदवारी उमेदवार निवडत असताना उमेदवार कुणी निवडला हे सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे. ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व भारतामध्ये केलं, भारताचं नेतृत्व काही क्षेत्रामध्ये जगाच्या पाठीवर केलं, त्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी आज आपल्या वैभवदादांची निवड केलेली आहे. म्हणजे निवड करत असताना आपण म्हणतो जसं की वस्ताद चांगला असला तर चेहरा चांगला तयार होतो. आज आपल्या महाविकास आघाडीला आणि वैभवदादांचा जर वस्ताद बघितला तर तो आज महाराष्ट्राचा नव्हे तर संपूर्ण भारताचा वस्ताद आहे. त्यामुळे त्या वस्तादाच्या वस्तादाने निवड केलेला हा चेहरा आहे. वैभवदादांच्या बद्दल आज वेगळं काय सांगायला नको मी. विकासाच्या दृष्टिकोनातनं vita नगरपालिका जी संपूर्ण देशामध्ये पहिला नंबर काढून स्वच्छतेच्या स्वच्छतेमध्ये आणि राष्ट्रपतींच्या हस्ते vita नगरपालिकेला पुरस्कार मिळाला. आज आपल्या परिसरातील दोन ते अडीच हजार युवक असतील, महिला असतील, आमच्या भगिनी असतील, अशा दोन ते अडीच हजार लोकांना आज संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या हाताला काम मिळवून दिलेलं आहे. आटपाडी तालुका असेल, खानापूर तालुका असेल किंवा आपला तासगाव तालुका असेल, ह्या परिसरातील जवळजवळ सात हजार विद्यार्थी विद्यार्थिनी vita शहरामध्ये अनेक ठिकाणी शिक्षण घेतात वैभवदादा शिक्षण संस्थेमध्ये. नवीन पिढी घडवण्याचं काम आदरणीय सदाभाऊंच्या आणि वैभवदादांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये होते. उद्या येणाऱ्या काळामध्ये आमदार कसा असावा हे खरं रोल मॉडेल म्हणून वैभवदादा आपले मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मुंबईमध्ये करतील, विधानसभेत करतील. आणि आज विसापूर सर्कलमधून हातनूर गावामधून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन तुम्ही वैभवदादांच्या पाठीशी व तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं समोरचं बटन दाबून प्रचंड मतांनी त्यांच्या समोर उभा राहतात. आणि येणाऱ्या तेवीस तारखेला खानापूर आटपाडी झालं, पण विसापूर सर्कलमधून जे मताधिक्य मिळणार आहे त्या मताधिक्यावर वैभवदादा निवडून.
सगळ्या वेळेनुसार थोडं डायरेक्ट मी बोलायला उभा राहिलोय. माझ्या आधी ज्या ज्या मान्यवरांनी इथे भाषण केलं असेल त्यांनी मला मतदान का करावं, कशासाठी करावं, का हा उमेदवार पाहिजे या संदर्भात आपल्याला काय चार गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला असेल. मी माझी भूमिका सांगताना मी आग्रहाने सांगतो की आदरणीय सदाशिवभाऊ पाटील यांच्या बरोबर काम करत असताना त्या दहा वर्षामध्ये आणि त्यांच्या आमदार नसताना सुद्धा या दहा वर्षामध्ये काम करत असताना मी माझ्या परीनं सर्वांशी संपर्क ठेवण्याचा, सर्वांच्या अडीअडचणी होण्याचा, ज्याला जमल तेवढं ज्याला जमल तेवढं मदत करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. खरं पाहिलं तर या लोक या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं विश्वास या या विधानसभेच्या निवडणूक ही ही निवडणूक आहे ती विधानसभेची निवडणूक आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, त्याचं काम कसं असावं, त्यांना भविष्यासाठी या परिसरासाठी, परिसराचं नंदनवन होण्यासाठी, परिसराचा आमूलाग्र बदल होण्यासाठी आणि शाश्वत विकास होण्यासाठी तो कशा पद्धतीचं काम करेल त्याच्यावरती खरं तर ही विधानसभेची निवडणूक असते. कारण की ही निवडणूक ही भविष्याचा बेत घेण्यासाठी असते. आपल्या लोकप्रतिनिधीनं कशा पद्धतीनं काम करून आपल्या परिसराचं जीवनमान कशा पद्धतीने उंचावलं पाहिजे ही भूमिका घेऊन काम करणारी निवडणूक असते. ग्रामपंचायतीत असेल, ग्रामपंचायत निवडणूक ग्रामपंचायत महेश भाई ग्रामपंचायत निवडणूक ग्रामपंचायत पद्धतीने होते, ठेवे दावे असतात, गट तट असतात, त्या माझ्या वाड्यात आहे, हा माझ्या वस्तीवरचा आहे, ते माझ्या जवळचा आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यापर्यंत मर्यादित असतात. पण विधानसभेची निवडणूक त्यातल्या त्यात आपल्या मतदारसंघाचा विचार केला तर जवळजवळ एकशे सत्तेचाळीस गाव आहेत, ब्याण्णव किलोमीटर लांबीचा आणि सेहेचाळीस सत्तेचाळीस किलोमीटर रुंदीचा एवढा विस्तृत मतदारसंघ आहे. मग ह्या मतदारसंघामध्ये विकास काम करत असताना एक समतोल विकास झाला पाहिजे. आपला लोकप्रतिनिधी त्याच्याकडे काहीतरी व्हिजन असलं पाहिजे आणि त्या व्हिजननुसार त्याने आपल्या मतदारसंघाचा शाश्वत विकास करणं गरजेचं आहे. आज ज्यावेळी गावागावात मी फिरतोय, तिथं तिथं जातोय, माझी भूमिका मांडण्याच्या निमित्तानं मी जातो, मला काय गावामध्ये इतकी विदारक परिस्थिती बघायला मिळते की माझ्या भागातला युवक आज बी बेरोजगार आहे किंवा त्याला रोजगार नाही आहे. आज अनेक वेळा मला अनेक जण गावामध्ये म्हणतात की मला बेंच द्या, म्हणजे बसायला बाकडी द्या म्हणून मला सांगायला येतात. मला फार मोठ्या मनाने येतात, नाही दादा आमच्या या देवळासमोर दोन बाकडी द्या, आमच्या चौकात चौकात चार बाकडी द्या. मला इतका प्रश्न पडतो किंवा वाईट वाटतं की का बाकडी आम्हाला द्यावं लागते, कारण ह्या पोरांच्या हाताला काम नाही म्हणून त्यांना बाकडी द्यावं लागते. मला तर भविष्यात असा प्रश्न पडतोय की पुढच्या वेळी आमदार आमदारकीच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर कोण प्रचाराला आलं तर तो वधूवर सूचक सारखं बायोडाटा घेऊन येणार. का बायोडाटा घेऊन येणार? तर गावातले लोक म्हणणार किंवा वस्तीचे लोक म्हणणार आमच्या वस्तीत तीनशे मतदार आहेत, दुसरं कुठलं काम होते, आमच्या वस्तीत दहा जण पोरांचे लग्न थांबले, त्यांचे लग्न करून द्या किंवा त्यांना स्थळ आणून द्या, याशिवाय आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही. ही आपल्या मतदारसंघाची वाईट परिस्थिती. कुठलाही शाश्वत विकास नाही. आज ज्या टेंभूच्या पाण्यावरती हरपळ, म्हैसाळ किंवा आपल्याकडे असलेली तांगावी योजना असेल, या सगळ्या योजना आपल्या भागात आल्या, कमी जास्त प्रमाणात सगळ्यांना पाणी मिळतंय, तरी परंतु आपल्या भागामध्ये अजून उद्योग व्यवसाय नसल्यामुळं, शेती शेतीला जोडधंदा नसल्यामुळं, शेतीवरती प्रक्रिया करणारे उद्योग नसल्यामुळं जेवढी उद्यमशीलता आपल्या भागात पाहिजे तेवढी उद्यमशीलता नाही. आज आपल्याला ह्या उन्हाळ्याचं तुम्हाला उदाहरण माहिती आहे. त्या उन्हाळ्यात आपल्याकडे हरपळ माझ्यामध्ये ह्याचं हरपळच पाणी आहे ना तुमच्या, हरपळ विसापूर उपसाचं उपसाचं ते पाणी यावेळी वेळेत न आल्यामुळं अगदी पाण्याचं टँकर चालू करण्याची परिस्थिती तुमच्या भागावरती आली. मग आमची आमदारकी किंवा आमची सत्ता कुणासाठी आम्ही राबवतोय हा प्रश्न आमच्या कार्यकर्त्यावर पडतो. सचिन दादा इथं उपस्थित आहेत, प्रकाश बापू आहेत, विलास भाऊ आहेत, काही इतर नेते मंडळी आणखी उपस्थित आहेत. या नेते मंडळींनी सातत्यानं ह्या उन्हाळ्यामध्ये प्यायसाठी तरी पाणी कमीत कमी सोडा यासाठी प्रयत्न करावा लागला. काही इथल्या युवकांनी अगदी उपोषण करण्यापर्यंत वेळ लागली. ही जर ह्या भागाची परिस्थिती असेल पाण्याची, तर आम्ही मागं काय केलं हे आमच्यासारख्याला प्रश्न पडतो. आजच्या टेंभूच्या विषयावरती आमच्या भागात राजकारण जातं, तुमच्या त्याच्याशी फार संबंध नाही, पण आमच्या भागात टेंभूसाठी जे राजकारण चाललंय, टेंभूच्या सहाव्या टप्प्यावर आम्ही काम केलं म्हणून काही जण बोलतात आणि ते योजना आम्हीच आणली म्हणून सांगतायत. मी त्यांना नेहमी प्रश्न विचारतो, आज चाळीस वर्ष त्या योजनेसाठी कोण ना कोणतं काम करते, कुणी एकानं करून ते झालं नाही. सातत्यानं चाळीस वर्षात ज्या त्या लोकप्रतिनिधीनं आपापल्या परीने काम केलं, मग ही योजना आज उपस्थित आली.
मग हे असं असताना ते टेंभूचं पाणी उशिरा येत असताना या मतदारसंघात किंवा या भागात अजून दुसरं काहीतरी काम तुम्ही उभा करायला पाहिजे होतं, दुसऱ्या काहीतरी संस्था इथे चालू करायला पाहिजे होतं. या युवकांच्या हाताला काम मिळेल, माझ्या माता भगिनीला काम मिळेल. आता नवीन मुली शिकलेल्या आहेत, लग्न करून आलेले आहेत, त्यांना वाटतं माझ्या शिक्षणाचा उपयोग माझ्या संसारासाठी झाला पाहिजे, त्यांच्यासाठी आपण काय करू शकलो नाही. आज इथं प्रचंड मोठ्या प्रमाणात ऊसाचं उत्पादन होतं.